नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, जर तुम्हाला आर्थिक संकट असेल तर हा मंत्र बोला. मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही ना काही समस्या, अडचणी, संकट सुरू असतात. खास करून पैशाच्या समस्या. आपण कितीही पैसा कमवला, कमी कमवला, जास्त कमवला तरी तो पैसा कमीच पडतो आणि पैशाच्या समस्या हे येतच असतात. जशा आपल्या गरजा असतात, ज्या आपल्या इच्छा असतात, त्या पुऱ्या पूर्ण करता करता आपला पैसा संपतो किंवा पैसा पुरतच नाही किंवा इच्छा अपूर्ण राहतात किंवा गरजाच पूर्ण होत नाही. अशा बऱ्याचशा समस्या असतात. शहरात राहणाऱ्या लोकांना तर याच्यापेक्षा जास्त समस्या असतात. त्यांनी कितीही पैसा कमवला तरी तो पैसा कमीच असतो, तो कमीच वाटतो. तर आर्थिक अडचणी ह्या माणसाच्या जीवनात रोजच असतात, असं नाही की आज नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचण काही ना काही असतेच. जर तुमच्याही आयुष्यात आर्थिक अडचणी असतील, तुम्हीही आर्थिक अडचणीचा सामना करत असाल, पैशाशी संबंधित तुम्हाला अडचणी असतील किंवा पैसा टिकत नसेल, पगार तर येत असेल पण तो पाच सहा दिवसातच पगार संपत असेल आणि मग महिनाभर पैशाची चणचण लागत असेल, तर अशा सगळ्या समस्यांसाठी फक्त एकच मंत्र आहे. हा मंत्र जप तुम्ही फक्त अकरा वेळेस रोज केला किंवा एकवीस वेळेस केला किंवा जमलं तर एक माळ जप केला तरी चालेल, पण कमीत कमी अकरा वेळेस देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. कमीत कमी अकरा वेळेस केला तरी चालेल. सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरी चालेल, पुरुषांनी केला तरी चालेल, महिलांनी केला तरी चालेल. ज्याला अडचण आहे त्याने केला तर अतिउत्तम. आणि हा मंत्र तुम्हाला श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने याचा जप करायचा आहे, तरच तुमच्या सर्व आर्थिक अडचणी संपतील. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र काही असा आहे. ओम श्री ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मये नमः. अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी हा मंत्र आहे. तर नक्कीच याचा जप ज्यालाही आर्थिक अडचणी आहेत त्याने अवश्य करावा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.